चला मस्तपैकी आहे ना बघा आपल्याकडे टोकरी आहे, ती लावून घेऊ पहिले. त्यांचा खजिना बघा, हे बघा हे बघा हे बघा केवढा खवले आहे, भरपूरच भेटले त्याच्यामध्ये. हे बघा, निवटू नका अगोदर, निवटू नका. साहिल बघा मजा करतोय मजा. आणि ह्या माशाला आहे ना मित्रांनो खवले भरपूर असतात हे बघा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची मित्रांनो आहे ना व्हिडिओ एकदम भन्नाट होणार आहे, कारण आपण आहे ना मित्रांनो बघा ती बघा टोकरी आणली आणि टोकरीने आज मासे पकडणार आहोत. आणि खेकडे, म्हणजे दुपारी तर खेकडे नाही भेटणार, तर मासे पकडायचा आपण प्रयत्न करू टोकरीने. आणि जाल पण आणलाय, त्या जाला लावून पण मासे पकडणार आहोत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याला नाही ह्याच्यामध्ये मासे पकडायचे आहेत आज, भरपूर मासे आहेत आणि कोणीतरी बांध पण घातलेला तर बघ. ही जी टोकरी आणली ना मित्रांनो, ही जी कोईन आणली ना तिची पाठच्या बाजूला आहे ना आपण बघा लाकडी एक बूज बनवला आहे, जेणेकरून ना मासे म्हणजे मासे काढताना वगैरे येतील इथून. तर आहे ना मस्त बूच आहे ना इकडे पॅक करून घेऊ. आणि पुढच्या साईडला आहे ना पुढच्या साईडला आहे ना मित्रांनो त्याला टाकायचा आहे पाला. कसं माहिती आहे मासे शिरले ना आतमध्ये तर आतमध्ये त्यांना आहे ना एकदम बसायला चान्स भेटतो. त्या प्रकारे आहे ना मस्तपैकी आपल्या टोकरी आहे ना एकदम तयार झाली. आणि ही टोकरी आहे ना मित्रांनो आपण मासे मासे पकडण्यासाठी वापरणार आहोत. तर चला मस्तपैकी आहे ना पहिली ढवामध्ये चेपू यायला, आणि त्याच्यानंतर आपल्याला बांध घालून आहे ना तिकडे बघा साहिल तो बघा तिकडे बांध घालतोय, जेणेकरून आहे ना मासे उड्या मारायला लागले ना तर तिथं आपल्याला एक जाली लावायची आहे मोठी, आणि एक वरच्या साईडला जाली लावायची आहे. आणि मासे जर उड्या मारल्या ना तर जाळीमध्ये अडकतील ते, आणि दोन्ही साईडला आपल्याला जाळ्या लावायच्या तिकडे. काही नाही बघा आपल्याकडे टोकरी आहे, ती लावून घेऊ पहिले. तर अशा प्रकारे ना आपली टोकरी इथं लागली बघा. आणि आता आपल्याला पटापट आहे ना जाले लावायचे आहेत, तर मस्तपैकी जाले लावून घेऊया. आणि या टोकरीमध्ये पण आपल्याला भेटतील आणि जाल्यामध्ये पण मासे भेटतील. तर बघूया, चला पटकन लावूया. माती बांध घालण्यासाठी.
आणि आतमध्ये ह्याच्यात दगड ठेवायचे. हा, आणि इथं आहे ना अशी काठी लावायची आपल्याला वर. अशी राहिली तर तर आपण आहे ना इकडे बघा मस्तपैकी जाला लावला आगल, जेणेकरून आहे ना मासे उड्या मारतील. आता म्हणजे आतमध्ये आपण आहे ना आतमध्ये जाणार आहोत या ढवामध्ये, आणि ढवामध्ये गेलो ना तर मासे उड्या मारतील. तर ते मासे आहे ना ह्याच्यामध्ये अडकतील. बघा असा जाला लावला आपण आणि ह्याच्यामध्ये उड्या मारताना त्याच्यामध्ये आपल्याला भेटतील मासे. असे आहे ना ह्या साईडला पण लावून ठेवू, म्हणजे मासे उड्या मारतात.
तेव्हा तेव्हा उड्या मारायला लागलं.
तिकडे पण उड्या मारायला लागले ते बघा. आलेला आहे बघा, बारीक बारीक आहे ना मुऱ्या चढतायत ते बघा.
खाल्लं जातं तरी आखी ते बी.
त्या गभीत पण जावं लागेल. आणि मस्त बघा इकडे पाणी खदलवत आहेत आणि मला ते मासे आहेत त्याच्यामध्ये, ते बघा उड्या मारतायत.
पाणी खाली करून टाका.
हा साहिल बघा मजा करतोय मजा.
हे बघ असं जाम.
हो हो, ह्या खवल्याची साईज बघा मित्रांनो, साईज कसला मोठा आहे बघा. बॉयटा एवढी साईज आहे मोठी बघा, किती मोठी साईज आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला मासे आहेत भरपूर आहे बघा. ते परत येत आहेत, रिटर्न रिटर्न येत आहेत. सगळा काढायला लागेल रेतीवर. ओके, हे बघा ह्याच्यात भरपूर आहेत मासे बघा. चला, ह्याच्यामध्ये बघा किती आहेत, पूर्ण रेतीमध्ये गेले वाटतं. बेडूक पण आहे, बेडूक मामा, बेडूक मामा गेला बालड्या.
बाल द्या ना इकडे.
हे बघा मोरे आहेत, खवले आहेत.
हो.
अजून ती टोक बापरे. आणि ह्याच्यामध्ये आहे ना बघा आपल्याला भरपूर मिळाले. ते बघा ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर मिळाले, अजून आहेत निवटायचे. आणि आपल्याला काढायचे म्हणजे ती टोकरी टोकरी लावली ना ती काढूया पहिली. चला, आणि आपल्या टोकरीमध्ये बघूया किती भेटतायत. हे बघा एक मेन मासा वरती अडकलाय. चला बघूया आहे फक्त.
आणि आपल्या टोकरीमध्ये बघूया किती मासे आहेत. आहेत वाटतं काय, पाला वगैरे भरपूर आहे टोकरीमध्ये आहेत ना, मला वाटते मासे असतील, कारण आपण पाला वगैरे टाकलाय ना त्याच्यामुळे मासे भेटतील आपल्याला. पण भेटले आहे बघा,
बोलली बघ.
हे बघा कोलिंबा आहे. आहेत काय पूर्ण होत खाली तो दगड काढ, दगड काढ दगड आणि खाली उभी कर. पाला भरपूर.
हा बघ, अरे बघ कशी पकडली.
टोकरीमध्ये आपल्याला कमी भेटले,
तरी
आलेली टोकरीला आपल्याला कमी भेटले थोडे. आतमध्ये असतील मोरे मासे.
अरे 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 अरे
का तिकडे पण आहे मोठी खजिना बघा, खजिना.
इकडे उचलता नीट उचल.
आणि ह्याच्यामध्ये भरपूर आहे ते बघा, भरपूर म्हणजे भरपूरच आहे ते बघा. आय्या आय्या इथे होतं
हलून घे, हलून घे. मग ते पाक दे वरती.
चिपकलेत हे बघा, हे बघा, हा बघा केवढा खवले आहे, भरपूरच भेटले त्याच्यामध्ये. हे बघा आणि ह्या ह्याच्यामध्ये झाल्यामध्ये आहे ना आपण जे नेट लावलेलं त्याच्यामध्ये भरपूर मुऱ्या भेटल्या ते बघा. मासे बघा मासे.
ते वरती चढतात रे राखायला.
हम्म
मेन म्हणजे मासे वरती चढतात यार.
म्हणून तुम्हाला बोलू ना, हे प इथून पाडून हे गेला ना, बांध मोठा गेला असता ना, त्यामुळे जाण असं भेटलं.
हम्म
असं एकटाच
हम्म एकदा तूच मासे मस्तपैकी भेटले आपल्याला इथे. तर मस्त आहे ना, आता बनवूया ते. बघा किती भेटले याच्यामध्ये. आणि मुरे मासे पण भरपूर आहेत आणि जास्त आहेत ना ह्याच्यात मुरे मासे आहेत हे बघा. मस्त आहे ना. इकडे आपण खवले खवले काढून घेऊ. आणि ह्या माशाला आहे ना मित्रांनो खवले भरपूर असतात हे बघा, खवले भरपूर आहेत.
तो जाला उचल.
आणि माशाचं आहे ना आतमधचं आहे बघा, हे आपल्याला काढायचं आहे. हे जे दिसतं ना पूर्ण साफ करायचं आहे. हा बघा साहिल तिकडे अजून मासे साफ करतोय बघा. आणि आपल्या इकडे चूल पण रेडी झाली, म्हणजे भात पण चढला वरती. हा बघा इकडे आपण ठेवलाय भात आणि इकडे आपल्याला ठेवायचे आहेत मासे बनवायचे आहेत. आणि अजून त्याची आहे ना तयारी झाली नाही. कालच काय खवले ये घेऊन ये, ते बस झाले.
हे मस्त पेटतील तुका.
आणि अजून आहे ना ते बघा तिकडे एक जाला लावलाय आपण, त्याच्यात भेटतील ते आपण घरी नेऊ. आणि इकडे पण लावलाय बघा, तर ह्याच्यात पण आपल्याला भेटतील ते अर्धे आपण घरी नेऊ. आपल्याला ना बघा एवढेच बनवायचे आहेत.
हे खवले आहेत ना मासे, हे बघा इकडे मस्त आहे ना, साफ करून झालेत हे बघा. आणि ही कशी माहिती आहे, एक जंगलात आणि नदीमध्ये नदीवरती येऊन ही एक बनवायची आणि खाण्याची एक वेगळीच मजा असते मित्रांनो.
इसतो कमी कर, ए इसतो कमी कर,
असा ठेव, असा.
ना असं
इसतो कमी कर,
टाक होत पाणी,
इस्तो कमी करायची असते घे.
हा इसतो कमी कर, हा काय इसतो कमी कर, अरे इसतो कमी कर बाबा.
होत पाणी टाक.
त्याच्यावरती कुठं
हा बोलला
त्याच्यावरती काय घेतं, हे आहे काय ते चिकन आहे काय?
असू दे, चला होईल होईल.
जाऊ दे चल. आता तुम्ही बोलले होते टाका दगड.
दगड ठेवतोस काय? अरे दगड नको,
ए
दगड पण ठेवायचे असते, तुला काय माहित?
मग
मी बनवलाय.
दगड झाड दगड तुझ्या
याडा कसा असतो चाल, दगड नाही ठेवत,
चुत्या. अरे लावड्या तांब्यात
दगड पण ठेवला.
ती आहे ना ती सुजलची स्टाईल आहे ती
तांब्यामध्ये पाणी ठेवतात, त्यात पण ठेवतात.
हा सुजलने दगड पण ठेवलाय वरती.
बघा आता तुम्ही भात कसा शिजतोय तो. नाही नाही तो कसा त्यांनी दगड स्वतःने ठेवले, बघा भात कसा शिजतोय तो एकदम
दगड ठेवतात रे, मला माहित आहे.
मस्त की रेसिपी झालेली आहे बघा आमची, एकदम वास झणझणीत सुटलेला आहे. आपण सगळा मीठ टाक.
आणि मग हा बघा इकडे आपल्या माशांचा रस्सा एकदम परफेक्ट झाला. आणि इकडे भात आहे, हा भात पण एकदम खतरनाक झाला बघा, सॉलिड.
हा बघ खाऊन बघ, खाऊन बघ आता, आता खाऊन बघ.
तात्याने दगड ठेवली ना म्हणून झाला वाटतं एकदम एक नंबर आहे बघा.
हा मग
भात पण मस्त शिजलाय, परफेक्ट, एकदम
असं आहे ना.
परफेक्ट शिजलाय.
अरे एक नंबर हो, कच्चा पण नाही आणि एकदम मीडियम, एकदम एक नंबर.
हं चला, आणि ह्याच्यावर मस्त कोथिंबीर टाकूया. ओके चला बसूया खायला. आणि तिकडे बघा म्हणजे कोईन आहे ना, ते आपण हे आणले ना टोकरी, ते अजून लावले ती बघा, अजून मासे पाहिजे आपल्याला.
टाकायचं का?
आणि इकडे बघा, इकडे एवढे मासे आहेत ना, हे घरी न्यायला ठेवलेत. आणि अजून तिकडे पण लावले आपण, आणि त्या साईडला पण लावले.
हा हे
तर आपण मस्तपैकी खाऊन घेऊया पहिला. आणि इकडे रस्सा ठेव इथं. हा बघा इकडे भात आणि मस्तपैकी रस्सा, आणि तिकडे हा बघा आवडी बसलाय ताट घेऊन. ते पहिला ह्याच्यामध्ये आवडीने केला ना सुरुवात इकडे.
कसे
घे तुला
घेतो ना
भात आहे ना भरपूर आहे,
एक नंबर पाच.
भात पण एकदम मस्त झालाय. ह्याच्या काय झाला भाजला तसंच खाते भात एकदम परफेक्ट झाला.
परफेक्ट झाला एकदम, भाजला एकदम परफेक्ट भात झाला.
मासे सगळे खणक्या बघा, खणक्या कसल्या पडल्यात.
कोलबी.
कोलबी कोलबी मस्त शिजले, कोलबी एकदम परफेक्ट.
या जेवायला.
या जेवा जेवा तुम्ही जेवा. आणि आणि बघ ताटला आहे पिशवी.
नको नको दाखवू नको दाखवू नको.
हा, आणि आज आहे ना मित्रांनो भरपूर मजा आली, कारण मासे पण भरपूर मिळाले. आणि आपण जे दोन टेक्निक वापरलेत ना ते बघा, त्या दोन ह्या साईडला आणि ह्या साईडला आहे बघा. तर ह्याच्यामध्ये आणि आपल्या त्या टोकरीमध्ये मस्तपैकी मासे भेटले आणि माशांची रेसिपी देखील आपण आहे ना मस्तपैकी इकडे बनवले. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि मित्रांनो आणि व्हिडिओ आला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.